नमस्कार मंडळी, ज्यांचे आयुष्य म्हणजे एक प्रचंड संघर्ष, वेदनेचे व अपमानाचे जीवन, पण त्यांनी धैर्याने, जिद्दीने जगण्याचे बळ मिळवले. माणूस मोडतो कधी? जेव्हा जग त्याला रोज सांगतं, तू वेगळा आहेस. पण ही व्यक्ती मात्र त्या वेगळेपणाला कमजोरी न मानता आपली ओळख, आपला अभिमान आणि आपला अभेद्य आत्मविश्वास बनवते. समाजाने त्यांना चेष्टा, उपहास, दुखावणारे शब्द दिले, पण त्यांनी प्रत्येक जखमेवर मलम न लावता त्याच जखमा शक्तीचं कवच बनवल्या. त्यांनी आज हजारो लोकांच्या जीवनात आशेची, प्रेमाची, आशीर्वादाची दारं उघडली. आज त्यांचा आशीर्वाद लोक मानतात. त्यांचं अस्तित्व देवाचा स्पर्श वाटतो, कारण त्यांच्या हृदयात वेदना आहे पण विष नाही, संघर्ष आहे पण कटुता नाही, आणि आहे ती फक्त जग बदलण्याची प्रचंड ताकद. त्या आहेत तृतीयपंथी म्हणून जन्माला येऊनही अपमानाच्या वादळांना छातीवर झेलणारे तेजस्वी व्यक्तिमत्व आदरणीय संध्याताई गेंड यांना लवकरच Bol Manatla मध्ये भेटूया. धन्यवाद.